Georai तालुक्यातील हिवरवाडी गाव पुन्हा एकदा भक्ती रसात न्हालं आहे, कारण या गावात अठ्ठावीस ऑगस्ट पासून अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा आणि ज्ञान यज्ञ सोहळ्याचा रौप्य महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. गणेश उत्सवानिमित्त दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन हिवरवाडी येथे करण्यात येते, पण यंदा या भक्तीपर परंपरेला पंचवीस वर्ष पूर्ण होत असल्यामुळे हा रौप्य महोत्सव अधिकच भव्य आणि दिव्य स्वरूपात साजरा केला जाणार आहे. भगवंताच्या असीम कृपेने आणि थोर संतांच्या आशीर्वादाने सुरू झालेल्या या परंपरेचा हा पंचवीसावा वर्षपूर्ती महोत्सव आहे. यासाठी भव्य धर्म मंडप उभारण्यात आले असून तयारी अंतिम टप्प्यात आहे. या रौप्य महोत्सवात अनेक नामांकित संत, कीर्तनकार, भागवताचार्य हजेरी लावणार असून ग्रामस्थांचे उत्सवाचे मोठे औत्सुक्य आहे.
मौजे हिवरवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथे अ, प- आमच्या सांप्रदायिकच्या अ, न- निमित्ताने आमच्या गावी अ, पंचवीसावा सुवर्णमहोत्सवी कार्यक्रम अ, ठेवलेला आहे सप्त्याचा. तर याचा सर्व भाविकांनी, आसपासच्या खेड्यापाड्याच्या लोकांनी, भाविक भक्तांनी अवश्य लाभ घ्यावा ही नम्रतेची विनंती.
भगवंताच्या असीम कृपेने आणि थोर साधुसंतांच्या आशीर्वादाने मौजे हिवरवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी रौप्य महोत्सवी पंचवीसावा अखंड हरिनाम सप्ताह साजरा होतो आहे आणि त्यानिमित्ताने भव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्रातील नामांकित आणि साधुवृत्तीनं परमार्थ करणाऱ्या कीर्तनकारांची कीर्तनं विशेषतः आयोजित केलेली आहेत. सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि पंचक्रोशीच्या वतीने या कार्यक्रमाला फार मोठं सौंदर्य लाभावं आणि सकल पंचक्रोशीमधील भाविकांनी यामध्ये सर्व कार्यक्रमाचा लाभ अवश्य लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती या सर्व कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी सकल समाजाला करत आहे.
अवश्य लाभ घ्यावा.